जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे आपल्याला की देवीचे जे राखणदार आहेत ते चेडे आहेत का? तर याच्या बाबतीत मी खुलासा थोडासा करू इच्छितो. मित्रांनो, देवीचे राखणदार म्हणजे रक्षक हे कोण कोण आहेत हे सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला आत्तापर्यंत फक्त एवढंच सांगण्यात आलं की देवीचे राखणदार म्हणजे दैत्य, दैत्याच्या पुढं कोण जाईनाच. परंतु जर तुम्ही स्वतः जर तुम्ही शास्त्रग्रंथ जर उचकटून पाहिले तर तुम्ही तंत्रशास्त्र उचकटून पाहिलं, सप्तशती उचकटून पाहिली, कालिका पुराण उचकटून पाहिलं, देवीचं यंत्र जर तुम्ही जी चंडिका आहे, दुर्गा आहे, जे काली आहे, जी छिन्नमस्तिका आहे, बगलामुखी आहे, ह्या देवांची जर देव्यांची जर तुम्ही यंत्र जर तुम्ही बघितले, त्यातल्या देवता जर बघितलं तर तुम्हाला कळेल की देवीचे राखणदार कोण आहेत. कुठंच तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामध्ये की ज्या राखणदाराची तुम्ही नावं ऐकलेत ते राखणदार त्यात, कारण की ते देवीचे मुख्य राखणदार नाहीत. ते नंतर तेच ते सांगतो मी तुम्हाला नंतर काय भानगड आहे ते. थोडंसं तुम्ही आता ऐका. ज्या वेळेला भगवान शिवशंकरांनी देवीची स्थापना ठिकठिकाणी केली, कुठेही स्थापना करू द्या, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर प्रत्येक ठिकाणी भगवान शिवांनी देवीचे रक्षक म्हणून भैरवाची स्थापना केलेली आहे. प्रत्येक शक्तिपीठावर, सिद्धपीठ असेल, कुठं असेल, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला त्या ठिकाणी भैरव आढळतातच. देवीचे मुख्य राखणदार हे भैरव आहेत आणि बजरंगबली, बजरंगबली पण देवीचे एक रक्षकच आहेत, लक्षात घ्या. बजरंगबली आणि भैरवनाथ हे देवीचे प्रमुख राखणदार. तसे बघायला गेलं तर देवीच्या पा बरोबर आहेत ना चार वीर चालत असतात, गणपती, भैरव, बजरंगबली आणि नरसिंह हे देवीचे मेन राखणदार. तसं बघायला गेलं तर फक्त काही ठिकाणी ते गुप्त असतात, काही ठिकाणी व्यक्त असतात. हा पण विषय असतो. एक सगळ्याच हत्तीचे जसे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे असतात, तसंच ह्या भानगडीत ह्या मार्गात सुद्धा तसंच असतं. प्रत्येक वेळेला प्रत्येक शक्ती ओपनली नसते, पण ती गुप्त रूपात त्या ठिकाणी अस्तित्वात असते. तर मित्रांनो, त्याचबरोबर देवीचे चौसष्ट योगिनी सुद्धा देवीचे एक रक्षक. जसं बघायला गेलं तर देवीला रक्षणाची काय कोणाची गरजच नाही म्हणा, ती आदिमाया शक्ती आहे. परंतु एक जसं एखाद्या कंपनीमध्ये गेल्यानंतर एक सिक्युरिटी गार्ड असतो की बाबा कोण चाललाय, कशाला चाललाय, त्याच्या पापा पुण्याचा हिशोब, बाबा तो लायकीचा आहे नाही, हे सगळं बघून त्याला आतमध्ये एंट्री दिली जाते. त्याच पद्धतीने ते देवीचे रक्षक म्हणून ते असतात. त्यांचं काम एवढा एवढंच असतं की येणाऱ्या जाणाऱ्यांची पापपुण्याचा हिशोब करणे आणि ते खरंच त्या लायकीचं आहे किंवा नाही हे चेक करणे आणि त्या पद्धतीने त्याला त्याच्या असलेल्या शक्तींना आतमध्ये एंट्री देणे. म्हणजे तुम्ही ज्या त्या वेळेला देवीपाशी जात असता तर तुमच्या ओऱ्या मंडलामध्ये ज्या शक्ती असतात ना, चांगल्या वाईट शक्ती, त्या शक्तींना अडवणे, हे करणे ते त्यांचं काम असतं. आता हा विषय असतो. आता तसं बघायला गेलं तर देवीची मांढर जी देवी काळूबाई आहे, तर ते काळूबाईचं जे राखणदार आहे ना, तामसिक शक्तींचं प्रतिनिधित्व करणारा जो देव आहे तो भैरवनाथ आहे आणि सात्विक शक्तींचं प्रतिनिधित्व करणारा जे देव आहे तो बजरंगबली. जेवढे काही तामसिक शक्ती त्या सर्वच्या सर्व शक्ती ह्या भैरवनाथाच्या आधिपत्याखाली चालतात आणि जेवढे सात्विक शक्ती त्या सर्व मारुतीच्या आधिपत्याखाली चालतात. हे असा मेन विषय. देवीचे राखणदार हे मेन दोनच. आता त्याच्यानंतर भैरवनाथाच्या खाली खालोखाल कोण आहेत तर वेताळ, जे सगळ्यांनाच माहिती. त्याच्या मंत्रात मंत्रात पण त्याच्या उल्लेख आहे, भूत वेताल सेवित आहे का नाही. बलिदानेन संतुष्टो बटुकः सर्वसिद्धिदः रक्षा करो तुम्ही नित्यम भूत वेताल सेवित. परत तुम्ही कालभैरव अष्टक जरी बघितलं तर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे भूतसंघ नायकम विशाल कीर्तिदायकम. म्हणजे हे जे भैरवनाथ जे आहेत ना, हे भूत प्रेत पिशाच यांचे ते स नायक आहेत, सेना नायक आहेत. म्हणजे भगवान शिवशंकरांचे जे सेनापती आहेत ते काळभैरव आहेत. अष्टभैरव आहेत तसे बघायला गेलं तर टोटल, परंतु हे सगळ्या भैरवांमध्ये हे आहेत आठ, त्यांचे भगवान शिवांचे प्रमुख हे विध्वंसक शक्त्यांमध्ये ते आहेत. तर देवीचे राखणदार हे भैरवनाथ आहेत. आता विषय मांगीरबुवा, गुंजीबुवा, धावजी पाटील, मसोब मसोबा नाही, मसोबाचा वेगळा विषय, तर मांगीरबुवा, गुंजीबुवा, धावजी पाटील, तेलीबुवा हे ह्या ह्या हे कोण आहेत, विषय हे वय. तर मित्रांनो, ती माणसंच होती एकेकाळी. एकेकाळी ते तुमच्या आमच्यासारखीच माणसं होती. त्यांनी साधना केल्या, भक्ती केली, तपश्चर्या केली, देवीला प्रसन्न केलं. तांत्रिक होते, ते तिथपर्यंत गेले आणि त्यांचा दबदबा होता, त्यांचा गुण लोकांना रिझल्ट येत होता, त्याच्यामुळं ते देवत्वाला पोचले आणि लोक त्यांना देवता स्वरूप मानून पूजायला लागले. तर ते देवीचे मूळ राखणदारामध्ये ते तसं बघायला गेलं ना तर नाहीत ते, आणि आहेत पण असं म्हणावं लागेल. कारण की प्रत्येक गोष्ट शास्त्रात लिहिली असं पण नसतं आणि शास्त्रात लिहिलेलं सगळं शास्त्रात लिहिलं आहे असं पण नसतं. तर राखणदारच आपण त्यांना म्हणू शकतो, परंतु ते उप उपराखणदार या कॅटेगरीत आहेत, मुख्य राखणदार ते नाहीत. मुख्य राखणदार हेच जे यंत्रांमध्ये, देवीच्या यंत्रांमध्ये ज्यांना स्थान आहे ना, देवीचं जे कालीचं यंत्र आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या देवांना स्थान आहे तेच तिचे मेन राखणदार. तुम्ही जर तुळजाभवानी बघायला गेलात, तुळजाभवानी किंवा जी कुठली शक्ती महालक्ष्मी, आता कोल्हापूरला गेला तर लक्ष्मी, तर लक्ष्मीचं जे यंत्र आहे त्या यंत्रामध्ये जे ज्या देवांना स्थान आहे ना तिच्या, तेच तिचे मेन राखणदार, तेच तिची हे. नंतरनं जे गेले ती नंतरनं ठीक आहे, जॉईन झालेत नंतर, मेन राखणदार तेच जे यंत्रात आहेत. आता विषय दुसरा हा आहे की हे जे धावजी पाटील आहेत, मांगीर बुवा आहे, गुंजी बुवा आहे, ह्यांना देवाऱ्यावर पूजाव का?
तर मा मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, देवीन भैरव सोडून दुसऱ्या कोणाला पूजायला मी सांगतच नाही. कारण की माझं एक मत आहे की तुम्ही देवीला आणि भैरवालाच पूजा, बजरंगबलीला पूजा, शंकरांना पूजा, दत्तात्रयांना पूजा. तुम्ही ह्यांना मानपान द्या, त्यांचा अनादर करा अनादर करा असं नाही मी म्हणत. किती केलं तरी ते त्यांनी केलेले साधना, त्यांचा आपण आदर करूच की, परंतु तुम्ही त्यांना घरात आणून पुजायचं हे कितपत योग्य आहे? कसं असतं मित्रांनो, काही शक्तींना तुम्ही घरात पूजू शकता तर काही शक्तींना घराच्या बाहेर तुम्ही जागा देऊ शकता. तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय की घरात आणून पुजायचं की न पुजायचं. परंतु मला विचारलं तर मी सरळ सांगतो, घरामध्ये फक्त त्याच देवतांना पूजलं पाहिजे की ज्या देवता परब्रह्म कॅटेगरीमध्ये आहेत. ज्ञानेश्वर माऊली परब्रह्म कॅटेगरी, अद्वैत तत्वाचा बोध झालेला आहे त्याला. ज्ञानेश्वर माऊलींना ज्ञानेश्वर माऊलींना अद्वैत तत्वाचा बोध झाला, एकनाथांना अद्वैत तत्वाचा बोध झाला, भगवान रामकृष्णांना अद्वैत तत्वाचा बोध झाला आहे. आलं का ध्यानात की ह्यांना तुम्ही घरामध्ये पूजू शकता ना. की जे अवतार आहेत, जे अवतार नाहीत त्यांना तुम्ही कसं पूजणार ना घरी? त्याचे साईड इफेक्ट तुमच्या भावी पिढीवरती सुद्धा होऊ शकतात. कारण की तुम्ही त्यांना पूजलं तर तुम्ही त्यांना भोग नैवेद्य देणार, तुमची पुढी पुढची पिढी दिल की न दिल हे तुम्हाला माहिती आहे का? आणि कदाचित जर त्यांनी दिला नाही भोग नैवेद्य तर त्यांच्या जीवनावर साईड इफेक्ट बी होऊ शकतो. कारण की ह्या शक ह्या ज्या शक्ती असतात ना मित्रांनो, ह्या प्रहार करायला एकदम घातक सुद्धा प्रहार करतात. एवढं तुम्ही सोपं समजू नका. त्यांना जर भोग नैवेद्य जर नाही दिला ना वेळी, तडाखालाच बे बेकार वाढतात त्या. हे तुम्हाला जर मान्य असेल, चालत असेल तर तुम्ही पूजा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा नाही, आपल्याला तडाखा आपल्या पिढीवर बसल्याला सहन नाही होणार, तर देवी माया असते, देवी दयाळू असते, लक्षात घ्या. <laughs> तसं हे शक्ती दयाळू नसतं, तडाखा लय जोरात वाढतात. त्यांना तुम्ही विसरून तुम्ही घरात आणलं तर त्यांना तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत, तुमची हानी करू शकतात ते. मग तुम्हाला आणायचं ना आणायचं ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु मला विचारलं तर मी सरळ सांगतो की ह्या शक्तींना घरात नका आणू. तुम्ही तिथं जा, डोंगरावर जा, त्यांचा मानपान नाही, तुम्ही त्यांना दोन अंडी ठेवता तिथं चार ठेवा, हो दहा ठेवा, बारा, मग जेवढं करायचं ते करा, पण तिथं घरापर्यंत नाही. घरापर्यंत फक्त देवी आणि लईत लई भैरवनाथ, ठीक आहे. आणि दुसरा काय प्रश्न होता बरं की हां बरं जाऊ द्या, दुसरा प्रश्न काय मला आता आठवा ना. प्रश्न हेच आहे की ह्यांना घरात पुजाव का न पुजाव? तर माझं मत आहे की त्यांना जाग्यावर जाऊन मान द्यावा. ह्यांचं हे लय दिवसापूर्वी आलेले देवता नाहीत मित्रांनो, ह्यांचा कालखंड लय जुना नाही. तुम्ही म्हणताय दावजी पाटील, मांगीरबुवा, गुंजीबुवा, हे कालखंड लय जुना नाही आहे ह्यांचा. दावजी पाटील आता इंग्रजांच्या काळामध्ये होऊन गेलेत. अं, मांगीरबुवा, गुंजीबुवा, गुंजीबुवांचं नाही माहिती मला एवढं, पण मांगीरबुवा हे मोगलांच्या काळात होऊन गेलेत.
गोंजीबुवा त्याच्या आधी कधी होऊन गेले असतील. त्यांचा कुठल्या शास्त्रात उल्लेख नाही, ना कुठल्या ग्रंथात उल्लेख आहे, ना कशात उल्लेख नाही त्यांचा. कालिका पुराणमध्ये नाही, ना कालीतंत्रमध्ये नाही, ना दुर्गा सप्तशतीमध्ये नाही, ना रामायणात आहे, ना महा महाभारतात आहे, ना काय. म्हणजे याचा अर्थ ते त्याच्यानंतरच कलियुगात होऊन गेलेलं आहे. तर घरी पुजाव न पुजाव तर तुमचा प्रश्न. आता दुसरा प्रश्न हा म्हसोबा, सगळ्यात लाडका विषय, म्हसोबा कोण आहे? तर मित्रांनो, म्हसोबाची जर तुम्ही ही केली व्याख्या, महिषासूर या शब्दाचा अपभ्रंश म्हणजे म्हसोबा. तर म्हसोबा हा घरात पुजाव का? घरात म्हसोबा पूजू नाही, म्हसोबा हा रानात पुजतात. म्हसोबाचं स्थान रानात असतं, रानाव बांधाव म्हसोबा पूजला जातो. घरात कधी पूजला जातो म्हसोबा? जर तुमच्या घरामध्ये चंडिकेची मूर्ती असेल, देवीची मूर्ती असेल, तर देवी बरोबर जर म्हसोबा असेल, देवीने त्याच्या प्रहार करताना जर तो असेल तर तुम्ही त्याला घरात देवीसोबत पूजू शकता. पण तुम्ही स्पेशलच म्हसोबा आणताल आणि त्याला पुजताल, ते तसं नाही आहे मित्रांनो. त्याला रानात पूजलं जातं. का? तर एकेकाळी त्याची सत्ता होती ह्या पृथ्वीवर, म्हणून तर देवीने अवतार घेतला त्याची सत्ता संपवायसाठी. आणि जसे देवता राज्य करतात तसंच तो पण राज्य करतात. पण देवीच्या देवीची सायुज्यता त्याला मुक्ती प्राप्त झाली त्या महिषासुराला, म्हसोबाला. म्हणून देवीने त्याला वरदान दिलंय की माझी पूजा केली जाताना तुला सुद्धा मानपान दिलं जाईल, तुझी सुद्धा पूजा केली जाईल. परंतु म्हसोबाचं पूजन आहे ना मित्रांनो, हे देवीसोबत केलं जातं. देवीच्या मूर्तीसोबतच ते त्याचं स्थान असतं. त्याची सेपरेट मूर्ती बनवली जात नाही शास्त्रानुसार. असं बनवू शकता सोनाराकडे जाऊन तुम्ही, त्याला प्रॉब्लेम नाही काही. पण आता काय बी बनवतात लोक ना, तर तुम्ही बनवायचे असले तर बनवू शकता, पण शास्त्रानुसार ते त्याचं स्थान आहे ना देवीच्या मूर्तीतच असतं आणि तिथंच त्याला पूजलं जातं. आणि सेपरेट जर तुम्हाला बसवायचं असेल तर तुम्ही घरात नस बनवा बसवून बसवायचा नसतो त्याला, त्याला रानातच बसवायचा असतो किंवा घराच्या बाहेर. तुमची इच्छा असेल तर, जर तुम्ही त्याची सिद्धी कर करत असाल तर. मह महिषासुराची पण एक सिद्धी असते मित्रांनो, महिषासूर पण एक वीर आहे, त्याची पण सिद्धी असते. जर तुम्हाला सिद्धी त्याची करायची असेल तर तुम्ही त्याला स्थान देऊ शकता, रानात देऊ शकता, कुठं देऊ शकता, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न. तुम्ही स्वतःच्या रिस्कवर त्याची सिद्धी करू शकता. तुम्हाला सांभाळायची असेल तर तुम्ही त्याला सांभाळू शकता, पण घराच्या बाहेर. कारण की घरात सांभाळा असं मी कोणाला सल्ला का देत नाही, कारण की तुमच्या चुकीमुळे तुमच्या घरच्यांना नुकसान नको, तुमच्या पिढीला नुकसान नको. त्यांचा काय दोष आहे ना, तुम तुमची हौस आहे ना की अशा गोष्टी करायची, त्या निरापराधांचा काय दोष आहे? तुमच्या ह्या गोष्टींमुळे त्यांना त्रास नको विनाकारण. म्हणून मी तामसिक शक्तीन, क्रूर शक्तींना घरात पूजू नका, बाहेरच स्थान द्या, स्वतःच्या रिस्कवर स्थान द्या, हे सांगत असतो. शक्यतो स्थानच देऊ नका हेच मी सांगत असतो. माझा तर सल्लाच असतो की तुम्ही देवीन भैरव शिवशंकर गणपती सोडून इकडे तिकडे तुम्ही जाऊच नका. आणि लईच हौस असेल तर तुम्ही बाहेर स्थान द्या त्यांना. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. आणि जर साधना करायची असेल तर अष्टमी, चतुर्थी, पौर्णिमा कधी शुक्ल पक्षातली साधना करायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. गणपतीपासून सुरुवात करून घेतो आपण संकटनाशन गणेश स्तोत्रापासून. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, कॉन्टॅक्ट करायचा असेल तर.